नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, चला तर आज आपण मुंबई पोलीस शिपाई चालक जे आहे तर त्या संदर्भातला आलेलं 21 नोव्हेंबर 2025 रोजीचं जे महत्त्वाचं अपडेट आहे त्या संदर्भातला अपडेटेड व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे. बृहन्मुंबई पोलीस कार्यालय जे आहे तर त्यांच्या अंतर्गत आलेलं हे महत्त्वाचं अपडेट आहे. मुंबई पोलीस शिपाई चालक भरती 2022-23 पोलीस शिपाई चालक पदावर अस्थायी व निव्वळ तात्पुरत्या स्वरूपात नेमणुकाबाबत चाललेलं हे महत्त्वाचं अपडेट आहे. तर एकूण सोबतच्या यादीत नमूद केलेल्या 27 उमेदवारांनी दिनांक 27 नोव्हेंबर 2025 रोजी सकाळी 10 वाजता वैद्यकीय चाचणी तथा नियुक्ती आदेश स्वीकारण्यासाठी प्रशिक्षणास जाण्याच्या तयारीनिशी पोलीस रुग्णालय, नागपाडा, मुंबई येथे हजर राहावे. सदर दिवशी जर उमेदवार नियुक्ती आदेश स्वीकारण्यासाठी गैरहजर राहिले तर सदर गैरहजर उमेदवारास मुंबई पोलीस शिपाई चालक पदावर नियुक्त होण्याचे स्वारस्य नाही असे गृहीत धरून त्यांची अंतिम निवड यादीतील निवड कायमस्वरूपी रद्द करण्यात येईल. तसेच त्यांच्या जागी अंतिम प्रतीक्षा यादीतील उमेदवारांना नियुक्तीसाठी संधी देण्यात येईल, याची सर्व उमेदवारांनी नोंद घ्यायची आहे. सोबत जाताना जे आहे तर तुम्हाला भरतीच्या मैदानी चाचणी व लेखीचे ओळखपत्र घेऊन जायचे आहे, 4 पासपोर्ट साईजचे फोटो घेऊन जायचे आहेत, आधार कार्ड, पॅन कार्ड, दैनंदिन व गरजेच्या वस्तू ज्या आहेत त्या घेऊन जायच्या आहेत, आवेदन अर्जामध्ये नमूद केलेले मूळ कागदपत्र घेऊन जायचे आहे. तर त्यानंतर शासनाने वेळोवेळी विहित केलेले लहान कुटुंबाचे प्रमाणपत्र, संगणक हाताळण्याचे प्रमाणपत्र, नियुक्ती हमीचे पत्र, जन्म तारखेचं पत्र जे आहे तर ते सोबत घेऊन जायचे आहेत. त्यानंतर उमेदवाराने आपल्यासोबत चैनीच्या कुठल्याही वस्तू घेऊन जायच्या नाही, म्हणजे ज्या मौल्यवान वस्तू आहेत ते तुमच्यासोबत ठेवायच्या नाही आहेत. त्यानंतर जे आहे तर ज्या विद्यार्थ्यांचं याच्यामध्ये सिलेक्शन झालेलं आहे त्यांच्या नावाची यादी दिलेली आहे. हे जे पत्र आहे ते तुम्हाला लहान कुटुंबाचं पत्र भरून द्यायचं आहे. त्यानंतर जे आहे तर फॉर्म तुम्हाला सर्व डॉक्युमेंट्स जे आहे तर ते एक संच करायचं आहे, ते सोबत घेऊन जायचं आहे. ज्या विद्यार्थ्यांचं याच्यामध्ये नाव आहे, मुंबई पोलीस शिपाई चालक भरतीसाठी निवड झालेल्या उमेदवारांसाठी चाललेलं हे खूप खूप महत्त्वाचं अपडेट आहे. तर हे जे भरती प्रक्रियेसंदर्भातला अपडेट आलेलं आहे त्याच्या संदर्भातला संपूर्ण व्हिडिओ होता. तरी जे विद्यार्थी मुंबई पोलीस शिपाई चालकसाठी पात्र झालेले आहेत त्यांच्या इथं रोल नंबर आहे, म्हणजे ॲप्लिकेशन नंबर आहे, एक्झाम सीट नंबर आहे, कॅन्डिडेटचं नाव आहे, मेल आहे म्हणजे जेंडर आहे, डेट ऑफ बर्थ आहे, ॲप्लिकेशन कास्ट आहे, ॲप्लिकेशन कॅटेगरी आहे, टोटल मार्क्स आहेत, सिलेक्शन कॅटेगरी आहे आणि सिलेक्शन कॅटेगरी जे आहे सिलेक्शन कॅटेगरी आणि सिलेक्शन कास्टनुसार ही यादी जी आहे तर ती प्रसिद्ध झालेली आहे. त्या संदर्भातला हा संपूर्ण व्हिडिओ होता. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या फ्रेंड्स फॅमिलीपर्यंत व्हिडिओची लिंकला शेअर करायला विसरू नका. Thanks for the watching.